समन्ता चक्रवालेषु अत्रा गच्छन्तु देवता। सद्धम्मं मुनिराजस्स सुनन्तु सग्ग मोखदं धम्म सवन कालो अयं भदन्ता। धम्म सवन कालो अयं भदन्ता। धम्म सवन कालो अयं भदन्ता। ज्यांचं संपूर्ण चित्त पौर्णिमेच्या शीतल चंद्रमाप्रमाणे शांत, धीर, गंभीर, निष्कलंकी होत, असे मनुष्य, प्राणी, देवता यांचे शास्ते महान मैत्रीवान, महान करुणासागर तथागत सम्यक सम तथागत भगवान बुद्ध. भगवान बुद्धाने अडीच हजार वर्षापूर्वी या संपूर्ण जीवसृष्टीमधील अर्थात पृथ्वी तलावरतील मानवसत्वाच्या मांगल्याकरिता, मानवसत्वाच्या सुखाकरिता, मानवाच्या सर्वांगीण विकासाकरिता अशा एका धम्माचं, सत्याचं भाग्य विधाते विश्वरत्न परमपूजनीय बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या रत्नांना सर्वप्रथम त्रिवार अभिवादन करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या धर्मक्रांतीमध्ये निसर्गातील अंतिम श्वासापर्यंत समर्पित राहून आज या मुलुंड विभागामध्ये आयुष्यमान धम्मासक धम्म उपासक विनोद जाधव साहेब यांच्या पुढाकाराने, त्यांच्या शुद्ध चित्ताने आज या वर्षावास मध्ये विशेष त्यांनी धम्मदेशनेचं आयोजन केलेलं आहे. खरं म्हणजे भगवान बुद्ध एका ठिकाणी म्हणतात, जे धम्म उपासक एखाद्या भिक्खू किंवा भिक्खुनीचं धम्मदेशना उपदेश आयोजित करतो त्या उपासकांसाठी जे स्तुतीपर शब्द आहेत ते शब्द अपुरे असतात, म्हणजे त्याला शब्दच नसतात. हे बुद्ध वचन आहे, मी नाही म्हणत. कारण भगवान बुद्धाच्या काळामध्ये राजा प्रसेनजीत भगवान बुद्धाला बोलवायचा, तेव्हाच्या भाषणामध्ये प्रवचनामध्ये बुद्धाने सांगितलेलं आहे, राजा प्रसेनजिताची स्तुती करण्यासाठी माझ्याकडे शब्द नाही. कारण बुद्धांचं प्रवचन राजा प्रसेनजीत आयोजित करायचा आणि त्याच्यामुळे सर्व उपासक उपासिकांना ती धम्मदेशना व धम्मश्रवण करण्यासाठी मिळत असे आणि सर्व उपासक उपासिका धम्म देशनेने धम्म आचरणाने ते लाभान्वित होत असत. म्हणजे याच्यापेक्षा मोठं पुण्यकर्म कुठलंच नाही. म्हणजे स्वतःचंही पुण्यकर्म आहे आणि इतरांचंही पुण्यकर्म आहे आणि धम्मदेशना देणाऱ्या भिक्षूंचं देखील पुण्यकर्म आहे. धम्मदान, धम्मदान म्हणजे पैशाचं दान नाही, धम्मदान म्हणजे धम्मदेशना, बुद्धाचे विचार सांगणं म्हणजे ते धम्मदेशना म्हणजे धम्मदान आहे. स्रोत करणं किंवा त्याचा आपण भिक्खूंना काही औषध भोजन जे करतो त्याला आर्थिक दान असं म्हणतात. म्हणजे सब्ब रसंग धम्म रसंग, सर्व दानात धम्मदान श्रेष्ठ आहे. धम्मदान म्हणजे धम्मदेशना, धम्मदेशना म्हणजे उपासक उपासिकांच्या मांगल्याकरिता सुखाकरिता केलेला उपदेश म्हणजे धम्मदेशना. तर बुद्धाने अशा प्रकारचं विश्लेषण राजा प्रसेनजिताबद्दल सांगितलेलं आहे.
तर आपण या वर्षावासाच्या कालखंडामध्ये केवळ आणि केवळ धम्म जाणून घेण्यासाठी, धम्म समजून घेण्यासाठी आपण एकत्रित बसलेलो आहोत. तेव्हा भगवान बुद्धाने आपला जो धम्म आहे तो धम्म वेगवेगळ्या उपदेशामधून प्रतिपादन केलेला आहे. जसं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संपूर्ण त्रिपिटक साहित्याचं चिंतन करून, अभ्यास करून, मनन करून भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्म हा ग्रंथ आपल्याला सोप्या भाषेत दिलेला आहे. परंतु त्रिपिटकामधील जे अनेक साहित्य आहे, सुत्त पिटक, विनय पिटक, अभिधम्म पिटक आणि त्याच्यातील काही छोटे छोटे ग्रंथ आहेत. एका छोट्याशा ग्रंथामध्ये भगवान बुद्धांनी धम्म हा कसा प्रगट केलेला आहे ते मी आपल्यासमोर मांडू इच्छित आहे. तर बौद्ध साहित्यातील छोटासा ग्रंथ आहे, त्याचं नाव धम्मपद. आणि धम्मपदामध्ये भगवान बुद्धाचे काही वचन आहे. आणि विशेष म्हणजे हा धम्मपद नावाचा जो ग्रंथ आहे, हा ग्रंथ म्हणजे जगामध्ये जेवढ्या भाषा आहेत तेवढ्या भाषेमध्ये प्रकाशित झालेला हा धम्मग्रंथ आहे. आणि पूजनीय आनंद कौसल्यायनजी म्हणतात की धम्मग्रंथासारखा सर्वश्रेष्ठ धम्मग्रंथ कुठलाच नाही, म्हणजे सर्वश्रेष्ठ ग्रंथ आहे. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर एका भाषणामध्ये बोलतात, ते भाषण लिखित आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात गीतेची नक्कल म्हणजे धम्मपद आहे, म्हणजे धम्मपदामधून हे सगळं घेतलेलं आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात. आणि अशा प्रकारे या धम्मग्रंथामध्ये पहिल्या गाथेमध्ये तथागत भगवान बुद्धांनी धम्म प्रगट केला आहे, धम्म सांगितलेला आहे, तो असा आहे. बुद्ध म्हणतात, मनोपुबंगमा धम्मा मनोसेठा मनोमया मनसाचे पद्दुठेनं भासति वा करोति वा ततो नं दुःखमन्वेति चक्कं वह वहतो पदं. हे बुद्ध वचन आहे. बुद्ध म्हणतात मनोपुबंगमा धम्मा मनोसेठा मनोमया मनसाचे पद्दुठेनं भासति वा करोति वा ततो नं दुःखमन्वेति चक्कं वह वहतो पदं. या गाथेचा अर्थ आहे,
भाऊ बोलतायत बघ ना तिथे.
मानवाचं मन हे प्रमुख आहे. मानवाचं मन प्रत्येक कृतीचा तो शास्ता आहे. मानवाचं मन हे मनोमय आहे.
मानवाचं मन हे पूर्वगामी प्रमुख आहे आणि जो कोणी मनुष्य मळलेल्या मनाने बोलतो, अर्थात मनामध्ये राग, द्वेष, कपट, ईर्ष्या ठेवून वर्तन करतो, ज्याचं मन मलिन आहे, ज्याच्या मनामध्ये दुष्ट भावना आहे, असा जो कोणी मनुष्य अकुशल भावनेने व्यवहार करतो, बोलतो, चालतो, विचार करतो, चक्कं वह वहतो पदम, अर्थात जो कोणी मनुष्य दुष्ट चित्ताने वागतो, दुष्ट चित्ताने बोलतो, दुष्ट चित्ताने प्रत्येक कृती करतो, त्या मानवाच्या पायाचा पाठलाग चक्कं वह वहतो पदम, ज्याप्रमाणे एखाद्या बैलगाडीला झुंपलेल्या बैलाच्या पायाचा पाठलाग त्या गाडीचे चाके करतात, म्हणजे बैलगाडीला झुंपलेल्या बैलाच्या पायाचा पाठलाग त्या गाडीचे चाके करतात, गाडी घोडा समोर आणि त्याचे चाके पाठे. चक्कं वह वहतो पदं, अर्थात बुद्ध म्हणतात जो कोणी मनुष्य अकुशित मनाने बोलतो, वर्तन करतो, वागतो, त्याच्या त्या मानवी मनाचा पाठलाग हे दुःख करतात. चक्कं वह वहतो पदं, बैलगाडीला जुंपलेल्या बैलाच्या पायाचा पाठलाग हे चाके करतात. तसं जो कोणी मनुष्य अकुशल भावनेतून कृती करतो त्याचा पाठलाग हे दुःख करतात. दुःख म्हणजे खेद, पश्चाताप, क्रदन, केलेल्या कृतीबद्दल सातत्याने विचार करणं, त्याला आपल्या भाषेमध्ये डिप्रेशन असं म्हणतात. डिप्रेशन, झोप न येणं, बोलताना तो संयमाने बोलत नाही, चालताना देखील फास्ट फास्ट चालतो, प्रत्येक कृती ही वेगाने करतो, म्हणजे डिप्रेशन, टेन्शन. टेन्शन म्हणजे एखाद्या गोष्टीबद्दल अतिविचार करणं, कृत्याबद्दल अतिविचार करणं, म्हणजे तेव्हा मानवाच्या मनाची चलबिल अवस्था होत असते. मग तो घरामध्ये व्यवहारात असेल, पती असो पत्नी असो, जेव्हा त्याला डिप्रेशन वाढतं, टेन्शन वाढतंय, तो संयमाने बोलत नाही किंवा संयमाने कोणतं काम करत नाही, त्याची धडपड असते, त्याची तळमळ असते. ते जेवताना देखील फटाफट जेवणार, तो वॉशरूमला जाताना देखील फास्ट फास्ट जाणार, आणि अशा अवस्थेमध्ये तो शांत झोपणार सुद्धा नाही. कोण? की ज्या मानवाचं मन अकुशल आहे, ज्या मानवाच्या मनामध्ये क्रोध आहे, ज्या मानवाच्या मनामध्ये ईर्ष्या आहे, ज्या मानवाचं मन परिशुद्ध नाही, निष्कलंकी नाही, असं मानवाचं मन. मनोपुबंगमा धम्मा मनोसेठ्ठा मनोमया, मनोपुबंगमा धम्मा, जो मनुष्य आपल्या मनाने अकुशल कर्म करतो, बोलतो, वागतो, मनोसेठ्ठा मनोमया, हे मानवाचं जे मन आहे अशा प्रकारे तो सातत्याने भटकणारा, वेगवेगळ्या कर्मामध्ये, वेगवेगळ्या विचारामध्ये, आणि या मानवी मनाचा पाठलाग हे अशा पद्धतीने दुःख करत असते. म्हणून एखादा मानव एखादी कृती मुंबईमध्ये करत असेल, कुठली पण वाईट कृती, आणि तो जर म्हणत असेल मी थायलंड, श्रीलंका किंवा एखाद्या जंगलामध्ये जाऊन मी तिथे सुखी होईल, असं नाही. तो मनुष्य कुठेही जरी गेला, अरण्यामध्ये गेला, जंगलामध्ये गेला, फॉरेनमध्ये गेला, पण त्याचं मन त्याच्या सोबत आहे. त्याला तिथे बी ते वेदना, तो पश्चाताप, ते विचार हे सातत्याने त्याचा पाठलाग कधी सोडत नाही. आणि म्हणून भगवान बुद्धाने हे दुःख आणि सुख विश्लेषण करत असताना दुसऱ्या एका गाथेमध्ये बुद्ध म्हणतात, ज्याला ज्याला एमक गाथा असं म्हटलं जातं, तर बुद्ध दुसऱ्या गाथेमध्ये म्हणतात, मनोपुबंगमा धम्मा मनोसेठ्ठा मनोमया मनसाचे पस्सनेनं भासति वा करोति वा ततो नं सुखमन्वेति छायाव अनपायनी. मनोपुबंगमा धम्मा मनोसेठ्ठा मनोमया मनसाचे पस्सनेनं भासति वा करोति वा ततो नं सुखमन्वेति छायाव अनपायनी. मानवाचं मन प्रमुख आहे. जो कोणी मनुष्य आपल्या मनाने, आपल्या चित्ताने प्रसन्न मनाने बोलतो, प्रसन्न मनाने वागतो, मनसाचे पस्सनेनं प्रसन्न चित्ताने भोजन करतो, शांत चित्ताने, ज्याचं चित्त शांत आहे, तो बोलताना संयमाने बोलतो, आदरपूर्वक बोलतो, तो भोजन करतानाही शांतपणे भोजन करतो, तो चालतानाही शांतपणे चालतो, तो झोपताना देखील शांतपणे झोपले की पटकन झोपून जातो. ज्याच्या मनामध्ये कोणत्याही प्रकारचा राग नाही, ज्याच्या मनामध्ये कोणत्याही प्रकारचा कपट नाही, ज्याच्या मनामध्ये कोणत्याही प्रकारचा द्वेष नाही, अहंकार नाही, लोभ नाही, तृष्णा नाही, ज्याचं मन परिशुद्ध आहे, ज्याचं मन निर्मळ आहे, ज्याचं मन पवित्र आहे, मनामध्ये काहीच नाही. तो बोलताना देखील एखाद्या भाषेमध्ये एखादा शब्द वाकडा तिकडा बोलत असेल, पण मन चांगलं, मनामध्ये कोणत्या प्रकारचा राग नाही, द्वेष नाही, कपट नाही, शत्रुत्व नाही, वैरत्व नाही. ज्याचं मन प्रसन्न आहे, ज्याचं मन निर्मळ आहे, ज्याचं मन शुद्ध आहे, छाया व अनपायनी. छाया व अनपायनी म्हणजे आपली जी सावली आहे, आपण कुठेही जरी गेला, अरण्यामध्ये गेला, पहाडामध्ये गेला, फॉरेनमध्ये गेला, विमानात गेला, कुठे जरी गेला तर आपली सावली आपली साथ कधी सोडते का? आपली सावली आपल्या सोबतच राहतं. म्हणून बुद्ध म्हणतात छाया व अनपायनी, सावली आपली जशी साथ सोडत नाही, कुठेही जरी गेला तरी आपण कुठेही जरी गेला तर आपलं साथ, आपलं सुख कधी सोडत नाही. जो माणूस निर्मळ मनाने वागतो, बोलतो, त्याचं त्याच्या पायाचा पाठलाग हे सुख करत असतो. म्हणून तो संयमाने बोलतो, तो संयमाने वागतो, तो संयमपूर्वक आणि विचारपूर्वक प्रत्येक कृती करतो. आणि म्हणून असं म्हटलं जातं, जे संयमी पुरुष आहेत, जे विपश्यना करणारे पुरुष आहेत, जे कुशल चित्ताची एकाग्रता करणारे पुरुष आहेत, त्याच्या आयुष्यातील निर्णय कधी चुकत नाही. निर्णय चुकत नाहीत म्हणजे तो पश्चातापच करत नाही. ज्याचे निर्णय चुकतात ते पश्चाताप करतात. म्हणून आपल्या जीवनामध्ये कुठलाही निर्णय घ्या, कौटुंबिक निर्णय घ्या, बिझनेस निर्णय घ्या, मित्रत्वाचा निर्णय घ्या, जो निर्मळ बुद्धीने विचार करतो, निर्मळ बुद्धीने वागतो, मनामध्ये कोणत्या प्रकारची अकुशल भावना नाही, त्याला भगवान बुद्धाच्या भाषेमध्ये आयुष्य मिळतं, त्याला आरोग्य मिळतं. आपल्या भाषेमध्ये आपणाला लवकर बीपी आणि शुगर होत नाही. अरे तुम्ही चांगल्या मनाने वागताय, तुम्ही वेळेवरती झोपताय, तुम्ही प्रसन्न मनाने जेवताय, तुम्हाला कसं शुगर होणार? बीपी म्हणजे काय आहे? Blood pressure. जेव्हा आपल्या चित्ताची अवस्था बदलते तेव्हा हे सगळं आपल्या बॉडीमध्ये चेंज येतात. आपल्या बॉडीमधील जे केमिकल आहेत बघा ना, तुम्ही जर रात्रभर एखादी रात्री नाही झोपलात तर तुम्ही किती वेळा टॉयलेटला जाता? झोपला नाही तर किती वेळा वॉशरूमला जाता तुम्ही? झोपला नाही तर. आणि एकदम तुम्ही आठ दहा तास झोपले तर तुम्ही किती वेळा वॉशरूमला जाता? स्वतःच बघा. आपण शांत झोपलो तर जास्त वेळ जातोय का? नाही. आणि आपण झोपलो नाही तर बॉडीमध्ये किती चेंजेस होतात, आपलं हार्मोन्स किती अनबॅलन्स होते, त्याचा आपल्या बॉडीवरती, शरीरावरती परिणाम होतो. म्हणून भगवान बुद्धाने जो धम्म सांगितलेला आहे हे केवळ आणि केवळ मानवाच्या सुखासाठी सांगितलेला आहे, मानवाच्या दुःखमुक्तीसाठी सांगितलेलं आहे. आणि मानवाने जन्म प्राप्त केल्याच्या नंतर त्याला त्याचं नैसर्गिक आयुष्य हे पूर्ण जगण्यासाठी सांगितलेलं आहे. म्हणून डिप्रेशनमधून, टेन्शनमधून बाहेर येण्यासाठी, सुखासाठी भगवान बुद्धांनी हा धम्म सांगितलेला आहे.
ह्या दोन गाथेमध्ये धम्म अजून पुढे आहे. सुरुवातीच्या गाथेमधले काही शब्दाचं मी विश्लेषण केलं नाही. मनोपुबंगमा धम्मा मनोसेठ्ठा मनोमया. मनोपुबंगमा धम्मा, मानवाचं मन प्रमुख आहे, शास्त्र आहे, प्रत्येक कृतीचा कर्ता आणि करवी कर्तृत्व आहे. मनाने जे बोललं ते माणूस करतो. मनाने म्हटलं बस तो बसणार, मनाने म्हटलं उठ उठणार. म्हणजे प्रत्येक कृतीचा रिमोट आपलं चित्त आहे, आपलं मन आहे. चाही पलीकडे आता बुद्ध धम्म सांगतात. धर्म म्हणजे मानव स्वभाव. आपण धर्माची व्याख्या वेगळी करतोय आणि बुद्ध धर्माची व्याख्या ही फार डिफरन्स वेगळी करतात. तर आपण काय व्याख्या करतो आणि बुद्ध काय व्याख्या करतात याच्यामधला मी थोडा डिफरन्स सांगतो. मी जर आपल्याला विचारलं आपला धर्म कुठला, आपण धर्म म्हटल्यानंतर काय करतो, आपण जात सांगतो. ही जात मानवामध्ये नाही, जाती कोणामध्ये आहे, धर्म कोणामध्ये आहे, याचं चिंतन विचार करणं गरजेचं आहे. आपल्याला जर आपण आपल्याला जर कोणी विचारलं तर आपला धर्म कोणता आहे, आपण आपल्या भाषेमध्ये आपल्या बुद्धीप्रमाणे आपण काय सांगतो लक्षात घ्या. आपल्याला विचारलं आपण काय म्हणतो, कोणी स्वाभिमानानं हा मी जय भीमवाला म्हणजे मी बौद्ध आहे. याच्या पलीकडे अनेक लोक असू शकतात, विनोद भाऊ जाधवचे अनेक मित्र देखील असू शकतात, इथे बसले असू शकतात. कुणी काय म्हणतं मी हिंदू आहे, कुणी काय म्हणेल मी जैन आहे, मी पारशी आहे, मी ईसाई आहे. वेगवेगळे लोक वेगवेगळ्या पद्धतीने आपल्या धर्माची व्याख्या करतात. परंतु बुद्ध जी आपल्या धर्माची व्याख्या करतात, बुद्ध जो धर्म सांगतात ते वेगळा, आपण जी जात सांगतो ती वेगळी, बुद्ध जे सांगतात ते वेगळा. म्हणून बुद्ध म्हणतात मनसाचे पद्दुठेनंग, हा पाली शब्द आहे, मनसाचे पद्दुठेनंग, मानवाचा धर्म कोणता आहे. मग आपला धर्म बौद्ध नाही, आपला धर्म जैन नाही, ईसाई नाही, पारशी नाही, हिंदू नाही, मग आपला धर्म कुठला आहे? बुद्धाने याला मान्यता दिली नाही. पद्दुठेनंग हा धर्म आहे म्हणजे काय, तर भगवान बुद्धाने हे जे सूत्र सांगितलेलं आहे याला आपल्या भाषेमध्ये, माझ्या भाषेमध्ये मी म्हणेल हे डायमंड आहे. डायमंड, डायमंडचे मिनिंग काय सांगण्याची गरज नाही, स्त्रियांना तर पटकन कळतं डायमंड म्हणजे काय. तर हे डायमंड आहे. जसं तुम्ही जे वापरता ते डायमंड, तसं पद्दुठेनंग हा शब्द मी म्हणतो डायमंड आहे. मग डायमंड याचा काय व्हॅल्यू आहे तुम्हाला माहिती आहे. तर पद्दुठेनंग या शब्दाचा मिनिंग मी डायमंड असं म्हणतो, तर या शब्दाचं मिनिंग आपल्या भाषेमध्ये असं आहे. आपल्या भाषेमध्ये पद्दुठेनंग मानवाच्या मनाची, मानवाच्या चित्ताची जी प्रेझेंट मध्ये अवस्था आहे, जी स्थिती आहे, तो आपला धर्म आहे.
आपला प्रेझेंट, आपल्या चित्ताची अवस्था काय, आता मनामध्ये काय आहे, तो आपला धर्म आहे. मग प्रत्येकाचा धर्म एक आहे का? माझा, तुमचा, सर्वांचा. आत्ता प्रेझेंट मध्ये आपण जो परिचय दिला तो वेगळा. मानवाच्या मनाची, चित्ताची जी अवस्था आहे तो मानवाचा धर्म आहे. स्वतःच्या चित्ताची, स्वतःच्या मनाची अवस्था काय असू शकतं? आता कुणाच्या मनामध्ये धम्मदेशना ऐकता ऐकता मनामध्ये उत्पन्न होतंय, भंतेजी काय चांगला धम्म सांगत आहे, कुशल भावना मी पहिल्यांदाच ऐकतोय, अजून कुशल भावना, भंतेजी हा धम्म आहे का आम्हाला माहिती नाही. ही कुशल चित्ताची उत्पत्ती, धम्म श्रवण करण्याची क्षमता, ऐकण्याची क्षमता, आणि ज्याला धम्माचं काहीच घेणं देणं नाही, तो बसल्या बसल्या म्हणतो आता जेवणाचा टाइम झाला, म्हणतो आता हे कधी संपत येते. त्याला धम्माची काही गरज नाही. तो म्हणतो मला भूक लागली, मला इथून जाऊ दे, आता इथे मी बसू शकत नाही. म्हणजे मानवाला जर भूक लागली किंवा असं खुर्चीवर बसून बसून प्रवचन ऐकता ऐकता आता कंबर खूप दुखायले म्हणतो, आता आता हे ऐकू शकत नाही. म्हणजे आपल्या मनाची, चित्ताची अवस्था, मला धम्म कळू लागला, धम्म किती चांगला आहे, कुशल भावना, मला आळस येऊ लागला, मला भूक लागली. म्हणून डायमंड सूत्र की मानवाच्या चित्ताची, मनाची जी अवस्था आहे तो मानवाचा धर्म आहे. मग मानवाचा धर्म काय असू शकतो? आपला धर्म काय असू शकतो? प्रवचन ऐकता ऐकता.